सालाबादप्रमाणे याही वर्षी स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांच्या पाचव्या पुण्यतिथी निमित्तानं तसेच पांडुरंग परिवाराचे नेते माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रमांचं नियोजन करण्यासाठी आज पांडुरंग परिवारातील सर्व प्रमुख व युवक कार्यकर्त्यांची विचारविनिमय बैठक पंढरपूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात पार पडली. यावेळी युवक नेते प्रणव परिचारक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीश गायकवाड, उपसभापती राजू बापू गावडे, पांडुरंग कारखान्याचे माजी चेअरमन दिनकर मोरे, पांडुरंग कारखान्याचे व्हाईस चेअरमन कैलास खुळे, लक्ष्मण धनवडे, भाजपा तालुका अध्यक्ष सुभाष मस्के, शहराध्यक्ष रोहित पानकर यांच्यासह पांडुरंग परिवारातील युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीश गायकवाड यांनी पांडुरंग परिवाराची संस्कृती सांगत भाड्यानं जेसीबी आणून वाढदिवस साजरा करणारा आमचा कार्यकर्ता नाही, तसेच परिचारक हे ब्रँड आहेत आणि ते कोणाची कॉपी करत नाहीत असं प्रतिपादन करत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीश गायकवाड यांनी आमदार अभिजित पाटील यांना चोख प्रतिउत्तर दिलंय. त्याचप्रमाणे भाजपा तालुका अध्यक्ष सुभाष मस्के यांनी चार पक्ष बदलणाऱ्यांनी टीका करू नये, परिचारकांवर टीका करणं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे, तुमचा इतिहास काढला तर अवघड होईल असं बोलत मस्के यांनी विरोधकांवर टीका केली. त्याचप्रमाणे प्रशांत भैया देशमुख यांनी पांडुरंग परिवाराची संस्कृती सांगत आमदार अभिजित पाटील यांना चोख प्रतिउत्तर दिलंय. तर पाहूयात काय म्हणाले ते.
पांडुरंग परिवाराच्या वतीनं बैठक घेण्यात आली. प्रशांत मालकांचा वाढदिवस आहे, काय सांगू शकाल?
येणाऱ्या 15 ऑगस्टला आमचे नेते प्रशांतजी परिचारक यांचा वाढदिवस आणि 17 तारखेला स्वर्गीय परिचारक साहेब यांची पुण्यतिथी, हे दोन्ही कार्यक्रम पांडुरंग परिवाराच्या वतीनं साजरे करण्यासाठी, त्याचं नियोजन करण्यासाठी आजची बैठक बोलावलेली.
काय ठरलं या बैठकीत, नेमकी निर्णय काय झाले?
वाढदिवस नेहमीप्रमाणे गेले 25-30 वर्ष झालं ज्याप्रमाणे आम्ही आमचा परिवार करतो की समाजाच्या उपयोगाला पडणारे कार्यक्रम, मग त्यामध्ये अन्नदान असेल, शालेय विद्यार्थ्याला साहित्य वाटप असेल, शालेय विद्यार्थ्याला खाऊ वाटप असेल, वृक्षारोपण असेल, रक्तदान असेल. पुन्हा यावर्षी नवीन एक उपक्रम आम्ही शालेय विद्यार्थ्यांची दंतचिकित्सा आणि महिलांसाठी आरोग्य शिबिरे वाढदिवसाच्या निमित्त घेण्याचे भरवण्याचे ठरलेले.
नुकतेच माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी देखील प्रशांत मालकांवर टीका केली आहे की तुम्ही वाढदिवस साजरा करता पण लोक कुठून आणता, असं त्यांचं वक्तव्य आहे. एक पांडुरंग परिवाराची काय संस्कृती आहे आणि तुम्ही ज्येष्ठ नेते म्हणून काय सांगू शकाल?
हो का, पांडुरंग परिवाराची संस्कृती आणि कार्यकर्त्याला एक आचारसंहिता घालून दिलेली आहे आणि त्या संस्कृतीच्या आणि आचारसंहितेच्या बाहेर आमचा कार्यकर्ता कधीच जात नाही. आता आमच्या कार्यकर्त्याला काय होतं आहे, एखादी गोष्ट काय करायची आहे ती नेत्यानं सांगितल्याशिवाय किंवा पार्टीचा आदेश आल्याशिवाय आमचा कार्यकर्त्याला करायची सवय नाही.
त्यामुळं काय होतं थोडंसं, आता या वेळेला मात्र आम्ही त्यात बदल करून कार्यकर्त्यांना थोडी मोकळीक दिली आहे किंवा तुमच्या तरुणाच्या दृष्टीनं वाढदिवस साजरा करताना थोडा जल्लोषात होणार साजरा. आता आम्ही सिनियर लोक आहे म्हटल्यानंतर समाजाच्या उपयोगाचे कार्यक्रम घेणार, पण तरुणाचे सुद्धा कार्यक्रम यावर्षी घेण्याच्या दृष्टीनं आम्ही तसं नियोजन केलेलं आहे. आणि जे कोणी आमदार साहेब कोण म्हणले की माणसं कुठनं आणणार, माणसं कुठनं आणणार, माणसं आहेत का नाही पांडुरंग परिवाराकडं, याचं उत्तर योग्य वेळी आपणाला दिलं जाईल. एवढंच सांगू इच्छितो या टायमाला आम्ही फक्त या वेळेला की आम्ही भाड्यानं जेसीबी लावून वाढदिवस साजरा करणारा आमच्या परिवाराची संस्कृती नाही. जो कार्यकर्ता मनापासून त्याच्या स्वतःच्या खर्चानं करल तोच फक्त वाढदिवस, त्याच खर्चावर आमचा नेत्याचा वाढदिवस साजरा आम्ही करतो.
मी आता आमदार आहे, काय ते जनतेतनं कधीच आमदार होऊ शकत नाही असं देखील त्यांचं वक्तव्य.
त्याचं काळ उत्तर दिलं. आता परवा आमच्या पांडुरंग परिवाराच्या या बैठकीचं निमंत्रण आम्ही सोशल मीडियावर टाकलं पत्रिका, त्यावेळेला खाली एक कमेंट आल्या होत्या की कॉपी करायची नाही. तर हे जे कोणी कमेंट केली त्यांना मी एकच गोष्ट सांगू इच्छितो, परिचारक आणि पांडुरंग परिवार हा ब्रँड आहे. ब्रँड कधी दुसऱ्याची कॉपी करत नसतो, दुसरी लोकं ब्रँडची कॉपी करत असतात, एवढं त्यांनी लक्षात ठेवावं.
खरं तर आत्ताच आमचे आदरणीय दादा असतील, आदरणीय प्रशांत भाई असतील, याच्यावरती बराच त्यांनी उहापोह केला आहे. मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की 2021च्या पोटनिवडणुकीपासून 2025पर्यंत 4 वेळा पक्ष बदलणाऱ्यांनी परिचारकांवरती बोलणं म्हणजे सूर्यावरती थुंकण्यासारखं आहे. आपला इतिहास काढायचा झाला तर खूप मोठा इतिहास आहे. येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं रात्री बेरात्री आपण कुठं जात होता, कुठं तुम्हाला बोलवलं जात होतं, पोलीस स्टेशनला कधी बोलवलं, ह्या अनेक गोष्टीचा उहापोह येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे केला जाईल. राहिला विषय आदरणीय परिचारक कुटुंबाचा, हे गेले 50 वर्ष हे राजकारणात आहे. सत्ता ही सेवेसाठी असते, ते एक साधन आहे आणि ह्या साधनाचा उपयोग गेल्या 30-35 वर्षामध्ये परिचारक कुटुंबाने केल्यामुळंच खऱ्या अर्थाने या तालुक्याचा सर्वांगीण विकास झालेला आहे. मला आपल्या माध्यमातून जो कोणी आमदार टीका करतात त्यांना एवढंच सांगायचं आहे की आपण झोपताना गेल्या 8 वर्षाचा 10 वर्षाचा इतिहास बघावा. आपण कुणाशी आणि कुठल्या पक्षाशी कधी प्रामाणिकपणे कुठलं काम केलं का तो त्याचा तपास घ्यावा. ह्या ठिकाणी केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आहेत, राज्यामध्ये देवेंद्र साहेब आहेत आणि या जिल्ह्यामध्ये शैलेंद्र उर्फ प्रशांत परिचारक साहेब आहेत. भारतीय जनता पार्टी मोठ्या ताकदीनं परिचारकांच्या पाठीमागं आहे, आमच्या सर्व पांडुरंग परिवाराच्या भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं आहे. त्यामुळे आम्हाला चिंता करण्याची गरज नाही. गेल्या एका वर्षामध्ये 1 रुपयाचा तर निधी आपण आपल्या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं खर्च केला का, काम केलं का, तेवढं उत्तर या ठिकाणी जनतेला द्यावं. परिचारकांना बोलण्या इतपत आपण एवढे मोठे झालेले नाहीत, एवढंच आपल्या माध्यमातून मी आपल्याला बोलू इच्छितो.
आणि मोठ्या मालकाने जी संस्कृती घालून दिलेली आहे त्या पद्धतीनंच भविष्यामध्ये सुद्धा वाढदिवस होतील.
ते वाढदिवसाचे स्वरूप आता आदरणीय आमचे सभापती यांनी सांगितलं की आम्हाला दिलेल्या संस्कृतीप्रमाणेच आम्ही हे वाढदिवस साजरे करणार. त्या ठिकाणी मग आरोग्य शिबिर असतील, काही स्पर्धा असतील, बैलगाडी शर्यत असतील किंवा दंत चिकित्सा असेल किंवा महिलांच्या आरोग्यासाठी जे शिबिर आहे ते भरवलं जाणार. अशा पद्धतीनं आणि गोपाळपूरला वृद्धाश्रममध्ये तिथं खाऊ अन्नदान करणं ही आमची संस्कृती आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही वाढदिवस साजरा करणार.
अन्नदान, नवरंगेला अन्नदान.
लोक काय म्हणतात आम्हाला काय त्याचं देणं घेणं नाही. आत्ताच तुम्ही सांगितलं की ते असे म्हणतात की भविष्यामध्ये ते कधीच आमदार होणार नाहीत. अहो, आमदारकी ही त्यांच्यापुढं काय फार हे नाही आहे, कारण 36 वर्ष म्हणजे मोठे मालक 25 वर्ष आमदार होते, त्यांना माणसं गोळा करायची गरज नाही. 82-82 हजारानं मतांनी निवडून आलेले मोठे मालक होते. हे परिचारक घराण्याला लोकांनी दिलेलं प्रेम आहे. त्यामुळं आपलं मोठ्या पुरात पावसामध्ये आपलं रेडं न्हालंय म्हणून तुम्ही दुसऱ्याला हिनवायची गरज नाही. तुम्हाला ज्या जनतेनं ज्या तालुक्यानं आमदार म्हणून विधानसभेमध्ये पाठवलं आहे त्या तालुक्याचा तुम्ही विचार करावा. इकडं पंढरपूर तालुक्यामधल्या जे परिचारकांनी ठरवलं आहे तेच आमदार झालेत. म्हणजे परिचारक जे ठरवते तेच पंढरपूर तालुक्यामध्ये आमदार होते, हे इतिहास आहे. याआधी बी मागच्या पोटनिवडणुकीमध्ये परिचारकांनी ठरवलं होतं, पोटनिवडणुकीत बी अवताडे आमदार झाले. कालच्या 2024-25लाही ठरवलं होतं अवताडेंना आमदार करायचं, परिचारकांनी आमदार झाले. आणि स्वतः मोठे मालकांनी ठरवलं होतं मला आमदार व्हायचं, 25 वर्ष आमदार झाले. त्याच्या आधी तात्या टिंगरेंना आमदार करायचं आहे, त्यांनी आमदार करून दाखवलं. हे यांची संस्कृती आहे. हे काम करत असताना दुसऱ्याला कधी नावं ठेवण्याचा प्रयत्न करत नाहीत. परंतु अलीकडे एक फॅशन झाली, परिचारकांना नावं ठेवल्याशिवाय माझं कुठेही नाव निघत नाही. ह्यासाठी ही परिचारकांना टार्गेट केलं जात आहे. आम्ही बघतोय बारसा असू द्या परिचारकांना नाव ठेवायचं, वाढदिवस असू द्या परिचारकांना नाव ठेवायचं. अरे तुम्ही कामाविषयी बोला, तुम्हाला लोकांनी निवडून दिलंय, तुम्ही काय काम केलं त्या माढा तालुक्यासाठी? माढा तालुक्यासाठी विधान भवनामध्ये प्रश्न विचारलं म्हणजे हा विकास नाही. प्रश्न कोणीही विचारतंय, तुम्ही विकास सांगा. प्रशांत परिचारक हे विजन असणारे आमदार, माझे आमदार आहेत, ते माझे आमदार आहेत. त्यांना मोठे मालक 25 वर्ष होते, स्वतःही 6 वर्षे विधान परिषदेवर आमदार होते. पंढरपूर तालुक्याचा आज तुम्ही बघताय ही विकासाच्या दृष्टिकोनातून पंढरपूर शहरामध्ये कुठल्याही बोळामध्ये जावा तुम्ही, कुठल्याही गल्लीमध्ये जावा, कॉन्क्रीटचे रस्ते आहेत, कुणाचं विजन आहे? हे फक्त प्रशांत मालकांचं विजन आहे. आणि अशा लोकांनी ज्यांना विजनच नाही, ज्यांनी आतापर्यंत कामच केलं नाही, अशा लोकांनी प्रशांत मालकाला नाव ठेवणं म्हणजे स्वतःची प्रसिद्धी वाढवून घेण्यासारखं आहे. आणि स्वतःची प्रसिद्धी वाढवून नगरपालिकेला कुठंतरी मला 4 माणसं उभा करायला मिळावी ती, जिल्हा परिषद पंढरपूर तालुका पंचायत समितीला कुठंतरी मला 4 लोकं मिळावी ती, परिचारकांना नावं ठेवल्याशिवाय यांना लोकं मिळणार नाही ती, हे त्यांना पक्कं माहीत आहे. म्हणून ते फक्त परिचारकांना नावं ठेवते. पण आमचं मत आहे की पांडुरंग परिवाराला विरोधक फक्त विठ्ठल परिवारच होऊ शकतो.
हे विठ्ठल परिवारातले नाही आहेत. पांडुरंग परिवाराला, परिचारकाला विरोधक फक्त विठ्ठल परिवार होऊ शकतोय, हे आत्तापर्यंतचा इतिहास आहे. त्यामुळं हे पांडुरंग विठ्ठल परिवारात नसल्यामुळं ह्याने वागणं यायचं आणि काहीतरी बोलायचं आणि माझ्याकडे लोकांनी लक्ष वेधावं ह्यासाठी चाललेलं हे नाटक आहे, ह्याच्यापेक्षा काही नाही. आमचं त्यांना एकच सांगणं आहे की तुम्हाला माढा तालुक्यातल्या लोकांनी निवडून दिले, तुम्ही तिकडे विकास काम करा, तिकडं काय बोलायचं ते बोला. ज्यांच्या विरोधात लढला त्यांचा विषयच तुम्ही घेत नाही, हिथं ज्यांचा काय तुमचा संबंध नाही. तुमच्या विरोधात आम्ही लढलेलो नाही, आमचे परिचारक लढलेले नाहीत. उगं उठताय आणि परिचारकांना नावं ठेवत बसताय, याचा अर्थ फक्त परिचारकांना नावं ठेवल्याशिवाय ह्यांची पोळी भाजत नाही हे सिद्ध आहे.